नमस्कार, मी कुमारी Vanishri Sajjan, नवोदित गायिका, निवेदिका आणि ॲक्टरसुद्धा. मी एक पु ल देशपांडेंची कविता ऐकवते तुम्हाला. पु ल देशपांडेंनी अत्रेंचे अनुकरण करत ही कविता सादर केलेली आहे, लिहिलेली आहे. प्रेम प्रेमपत्र आहे, विनोदी प्रेमपत्र आहे. चला तर मग ऐकूयात पु ल देशपांडेंची अत्रेंवरती अरु अनुकरण केलेलं हे प्रेमपत्र. कॉलेजचं गेट झाली तिथे भेट, कॉलेजचं गेट झाली तिथे भेट, घुसशील मनात थेट देशील का मला डेट, घुसशील मनात थेट देशील का मला डेट. मी शिरा तू रवा, मी शिरा तू रवा, तू फुगा मी हवा, तू फुगा मी हवा, तू पोळी मी तवा. सांग मी तुला हवा. तू तपकीर मी चिमूट, तू तपकीर मी चिमूट, तू शेंगदाणा मी कूट, तू शेंगदाणा मी कूट, मी दरोडा तू लूट, जमेल का मेथकूट. तू धाप मी छाती, तू धाप मी छाती, मी भूत तू भानामती, मी शनी तू साडेसती, मी शनी तू साडेसती, जुळतील का आपली नाती. तू कोबी मी गड्डा, तू कोबी मी गड्डा, तू दारू मी अड्डा, तू रस्ता मी खड्डा, तू रस्ता मी खड्डा, तू बुटकी मी गिड्डा, मी पेट्रोल तू गाडी, मी पेट्रोल तू गाडी, मी गवत तू काडी. जमेल मी विजार तू नाडी, जमेल का आपली जोडी, मी विजार तू नाडी, जमेल का आपली जोडी. तू हेल्मेट मी डोकं, तू हेल्मेट मी डोकं, मी बनियन तू भोकं, तू टूथपेस्ट मी खोकं, तू टूथपेस्ट मी खोकं, रहा तू निर निर्मोकळं, रहा तू निर्मोकळं. तू ढोल आकाराने नव्हे वाजवायचा ढोल, तू ढोल मी ताशा, मी बेवडा तू नशा, तू ढोल मी ताशा, मी बेवडा तू नशा, तू मिठाई मी नशा, तू मिठाई मी नशा, ठेवू का मी आशा? तू मिठाई मी माशा, ठेवू का मी आशा? धन्यवाद.